दहा जागा शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामधले अनसेटल्ड आहेत. पाच जागा काँग्रेस, शिवसेना उद्धव आणि एनसीपी शरद पवार यांच्यामधले अनसेटल्ड आहेत. त्यांचीच युती झालेली नाही. या जागेंवरती समझोता झाला नाही तर त्यांची युती राहणार का? त्यांची युती टिकली तर आमच्या बरोबरचा समझोता आहे.
उद्याच्या महा
त्याच्यामुळे आमच्यामुळे काही अडलंय असं नाही, त्यांचंच घोंगडं भिजत राहिलेलं आहे. त्याच्यामुळे असताना मी बघतोय की सगळे वर्तमानपत्र आणि चॅनल वंचितला टार्गेट करायला निघाले की तुमच्यामुळे असताना ते सगळं थांबलेलं आहे. मी अपेक्षा असं धरतोय आपल्या सगळ्यांकडून की मी दिलेली माहिती ही व्हेरीफाय करावी त्या त्या पक्षात
सर, त्यांचं सूत नाही जुळलं.
आणि आणि त्याच्यामध्ये मतदारसंघ पाहिजे असेल तर ते मतदारसंघही मी आपल्याशी शेअर करू शकतो, पण मला भांडण वाढवायचं नाही त्यांचं.
अ, सर, इचलकरंजी हातकणंगले मतदारसंघातून वंचितचा चेहरा कोण असेल?
जे आता
कॅन्डिडेट येईल आपल्यासमोर, काळजी करू नका.
उद्या महाविकास
उद्या उद्या उद्या
तर त्यांचे सूत नाही जुळले तर
सर, जर युती झाली,
असताना आघाडी झाली, उद्या आघाडी झाली तर ज्या ज्याच्या वाट्याला हा पक्ष जाईल, मतदारसंघ जाईल, त्याचा आम्हाला प्रचार करावा लागणार. तो आमचा आला तर आमचा चेहरा कोणी आम्ही दाखवू आपल्याला.
उद्या तुम्ही तुम्हाला काल मिटिंग झाली सर, तर किती जागेचा प्रस्ताव दिला?
आम्ही कोणाला त्यांचीच भांडणं मिटली नाही तर प्रस्ताव देण्याचा येतोय कुठं प्रश्न?
तर त्यांची भांडणं नाही जुळले तर वंचित बहुजन आघाडी अं, स्वबळावर लढणार लढणार काय?
तर त्यांची नाही म्हटली तर तर काय होणार ते आम्हाला बघावं लागेल. किती एकत्र लढतात आहे, वेगवेगळे लढतात आहे. ते वेगवेगळे लढतात असेल तर त्याच्यापैकी आमचं कोणाचं सूट जमतंय ते आम्हाला बघावं लागेल.
किती जागा लढणार मग? जर नाही युती झाली तर आघाडीमध्ये तुम्ही जर नाही,
मी आता काहीही आकडे सांगू शकत नाही. याचं कारण की कोणा यांच्याबरोबर तिघांबरोबर युती व्हावी अशी आमची इच्छा आहे, पण यांचंच मी म्हटलं अठ्ठेचाळीस पैकी पंधरा मतदारसंघामध्ये यांचाच मतभेद आहे. आता तो मतभेद मिटला नाही तर यांची पुढची वाटचाल काय, फ्रेंडली
अ, सर.
ही वेगळी, या दोन पैकी एक ठरवावे लागतील.
उद्या मुंबईमध्ये महाविकास आघाडीची बैठक आहे, त्या बैठकीला तुम्ही उद्या जाणार
जाणार आहे.
बैठकीला?
बैठकीला.